काल मी रात्री birthday celebration करून लेट झोपले आणि सकाळी उठून मी निघाले आमच्या गावामध्ये. तसं आज माझ्यासाठी तीन तीन celebration आहे. नेहमीप्रमाणे आपला नऊ ऑगस्टला असतो jagtik adivasi divs आणि माझा बर्थडे, आणि या टायमाला आलेला आहे अजून एक rakshabandhan. आमच्या गावामध्ये birsa Munda चौक आहे, तिथे पूजा केली जाते आणि आपली लहान मुलं पण आदिवासी संस्कृती जपत मस्त अशी वेशभूषा करून आले होते. लहान मुलांचे डान्स वगैरे झाले आणि नंतर सुरू झाला आपला तारपा नाच. सर्व कार्यक्रम संपून पावसाने पण आपली हजेरी लावली होती, म्हणून त्याचमुळे ढोलकी नाच तर राहिला. घरी येऊन रेडी वगैरे झाले, कारण आपल्या भावांना राख्या ज्या बांधायच्या होत्या आणि माझ्या छोट्या कार्टून साठी आणली होती मी ही लाईट वाली राखी. हे बघून तर तो खूप जास्त खुश झाला होता. आता आपण राखी कोणाला बांधतो? जो आपली रक्षा करतो, म्हणूनच मी आमच्या जेरीला पण राखी बांधली. मला तर rakshabandhan मधील सर्वात बेस्ट पार्ट माहिती कोणता वाटतो? जे भाऊ आपल्यावर वर्षभर हुकूम करतात ते आपल्या पाया पडतात. चला एक एक करून मी माझ्या सर्व भावांना राखी बांधली. फक्त तीन भाऊ राहिले होते, त्यातील एक आपला तलासरीचा भाऊ आणि दोन कोणते आहेत ते उद्याच्या व्हिडिओ मध्ये दाखवते. चला तर मग आजच्यासाठी इतकंच, उद्या भेटूयात, तोपर्यंत टाटा बाय बाय.